रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
Beed जिल्ह्यातील परळी येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. परळी तालुक्यातील डाबी येथे पतीने पत्नीवर धारदार चाकूने वार करत हत्या केल्याचे समोर आले आहे. ही हत्या मध्यरात्री घडली आहे. सकाळी घरातील मुले उठल्यानंतर ही बाब समोर आली आहे. शोभा मुंडे असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे, तर तुकाराम मुंडे असं आरोपीचे नाव आहे. तुकाराम हा फरार झाला आहे. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच परळी ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा करण्यात येत आहे. दरम्यान याच तुकाराम मुंडे यांनी तीन वर्षांपूर्वी शोभा मुंडे यांना जबर मारहाण केली होती. त्या प्रकरणात देखील गुन्हा दाखल झाला होता. मिळालेल्या माहितीनुसार डाबी गावात पती पत्नीच्या वादातून पत्नीची निर्घृण खून केल्याची घटना शुक्रवारी रात्री घडली आहे. तुकाराम मुंडेने आपली पत्नी शोभाच्या पोटातील आतडे बाहेर काढून तिची हत्या केली आहे. शेजारच्या खोलीतील झोपलेली शोभाची दोन मुले आणि एक मुलगी झोपेतून उठून घरात गेली तेव्हा त्यांना त्यांची आई रक्ताच्या थारोळ्यात दिसली. हे बघून ते आरडाओरडा करू लागले तेव्हा काही मिनिटात गावकरी जमा झाले. घटनेची माहिती परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा केला असून फरार तुकाराम मुंडे याचा शोध घेत आहेत. नातेवाईकांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार तुकारामला दारूचे व्यसन होते आणि त्यावरून त्यांच्यात नेहमी भांडण होत होती. दोन वर्षांपूर्वी त्याने शोभाच्या डोक्यात दगड हाणून मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी शोभाने त्याच्या विरोधात गुन्हा देखील दाखल केला होता, पण नातेवाईकांनी समजावून सांगितल्यानंतर तिने तो गुन्हा मागे देखील घेतला होता. पोलिसांनी आरोपी तुकाराम मुंडेच्या शोधासाठी एक पथक पाठवले आहे. या घटनेने संपूर्ण परिसर हादरले.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.